मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या मावळ तालुक्यातील भाजे गावाजवळील डोंगराळ भागामध्ये प्राचीन हिंदू आणि बौद्ध लेण्या आहेत, तर त्या लेण्याविषयी आज आपण माहिती पाहूया. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आता भाजेची लेणी मळवली तिथे आहे, तर ती पाहायला चाललेलो आहे. तर पुणे स्टेशनपासून तुम्हाला म्हणजे तुम्ही तुमच्या खाजगी गाडीने सुद्धा येऊ शकता. पुण्यापासून 60 किलोमीटर आहे काहीतरी, 2 तास लागेल. आणि ट्रेननी सुद्धा येऊ शकता. ट्रेननी सोपं पडतं तुम्हाला. पुणे स्टेशनवरनं लोकल पकडायची आहे आणि 15 रुपये तिकीट देऊन तुम्ही मळवलीचे स्टेशनला उतरून इथे येऊ शकता. तुम्हाला त्यावरती लेण्या दिसत असतील, पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये. दगडामध्ये कोरीवकाम म्हणजे पूर्ण दगड खडक खोदून त्या लेण्या केलेल्या आहेत. बुद्ध लेण्या आहेत. तर आपण ते पाहायला जाऊया आता. ह्या गावापासून 400 फूट उंचावरती त्या लेण्या आहेत. तर मित्रांनो, हा भाजेचा धबधबा. तर थोडंसंच पुढं आल्यावरती ही भाजेची लेणी ची एंट्री म्हणजे एंट्रीच्या पायऱ्या लागतात. तर आपण जाऊया आता, इथे लिहिलं सुद्धा आहे. तोपर्यंत मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरची व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, ह्या काहीतरी 100-150 पायऱ्या असतील. तर या पायऱ्यावर चढून आपल्याला जायचं आहे. तर तिथे तिकीट घर सुद्धा आहे, बघूया किती काय तिकीट आहे.
मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की आपण लगेच फिरण्यासाठी बाहेर पडतो, त्याचप्रमाणे हे वनजीवन सुद्धा बाहेर पडत असतं. त्यामुळे ट्रेकिंग करताना आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे व शूज घातले पाहिजे.
तर मित्रांनो, हे तिकीट घर आहे भाजेची लेणी याचं. आता इथे जोरात पाऊस पडायला लागला आहे. आपण जाऊया आता शेडमध्ये, म्हणजे तिकीट काढूया, बघूया किती तिकीट आहे. ओके ओके, तिकीट घेतल्याशिवाय एंट्री नाही आहे. सो भारतीय नागरिक 25 रुपये ही आहे. मित्रांनो, असं तिकीट काढून आपल्याला वरती सोडत आहे. तर तिथे ऑनलाईन सुद्धा आहे आणि तुम्ही ऑफलाईन सुद्धा म्हणजे कॅश देऊन सुद्धा तिकीट काढू शकता. तर मित्रांनो, इथून लेण्या चालू झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इथे गेट आहे. मित्रांनो, इथे पर्यटकांसाठी सूचना आहेत, म्हणजे तुम्ही पाहू शकता या सूचना. तर आपण आता इथे तिकीट देऊया.
इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात भाजेची लेणी कोरण्यास सुरुवात झाली असं मानलं जातं. त्यानंतर 8वे वर्ष म्हणजेच इसवी सन 6व्या शतकापर्यंत लेणीची निर्मिती ही सुरूच होती. येथे एकूण 22 लेण्या आढळतात, त्यात एक चैत्यगृह व 21 विहार आहेत.
सुरुवातीलाच तिन्ही भाषेमध्ये इथे माहिती आहे, ती वाचून तुम्ही म्हणजे पुढे जाऊ शकता, त्यामुळे आपल्याला समजण्यासाठी सोपं जाईल. तर मित्रांनो, या आहेत भाज्याच्या लेण्या.
म्हणजे इथे टोटल 20 ते 29 लेण्या आहेत. त्यामधली ही सर्वात जी मोठी तुम्हाला लेणी दिसत आहे ती म्हणजे चैत्यगृह आहे, म्हणजे प्रार्थना करायचं घर. तर खूप सुंदर आहे मित्रांनो ही. वाव, म्हणजे पूर्ण दगडामध्ये कोरीव काम केलेल्या त्या आहेत. आता प्रत्येकाच्या आतमध्ये आपण जाऊ तर शकत नाही, पण ज्या महत्वाच्या आहेत तर त्यांच्या आतमध्ये जाऊन आपण पाहूया तिथे काय काय आहे. तर इकडे जाण्यासाठी म्हणजे या चैत्यगृहात जाण्यासाठी चप्पल आणि बूट काढून जावं लागतं, तर आपण ते करूया आता.
हे चैत्यगृह सुमारे 17 मीटर लांब, 8 मीटर रुंद आणि 8 मीटर उंच आहे. त्यात 27 अष्टकोनी खांब आणि मधोमध स्तूप आहे. चैत्यगृहाला लाकडी तुळांचे छत आहे. या तुळांवर ब्राह्मी लिपीतील लेख आहे. लाकडी वास्तुकलेच्या संकेतासाठी हे चैत्यगृह उल्लेखनीय आहे. स्तूपापाठीमागील खांबांवर बुद्धांची पुसत चाललेली चित्रे दिसून येतात.
आणि मित्रांनो, इथे त्या काळी म्हणजे हे चैत्यगृह आहे, हे इथे प्रार्थना केली जात होती. तर त्या काळी इथे सर्व लोक जमत असतील आणि प्रार्थना करत असतील. खूप छान आहे मित्रांनो यार, खूप छान. तुम्ही या मळवलीला भाजीची लेणी पाहायला, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, इथे एक मूर्ती आहे, कलाकृती. ती आता तुटलेली आहे पण तरी अजून शाबूत आहे. परत त्या दगडामध्ये कोरीवकाम केलेला ती नक्षी आहे, परत ही कमान आहे. खूप सुंदर यार, म्हणजे खूप सुंदर जागा आहे ही. 2 मजल्याच्या त्या लेण्या आहेत. वरती जाण्यासाठी बंदी आहे, म्हणजे वरती जाऊ देत नाहीये. तर इथे सुद्धा लोखंड्यांनी बंद केलेलं आहे. तर या खोल्या होत्या, ह्या टोटल 22 आहेत आणि ही मोठी एक चैत्यगृह आहे. हे डबल मजल्याच्या या लेण्या आहेत. तर आपण आता वरती जाऊया, पाहूया वरती काय आहे. हे वरती दगडातून पाणी येत आहे, पाणी झिरपत आहे. इथे सुद्धा लेण्या आहेत. खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप सुंदर. इथे थोडंसं सावकाश या. इथे पाण्याचे टाके सुद्धा आहेत आणि इथे शिवलिंग सुद्धा आहे. वाव, खूप सुंदर. ह्या लेण्या पहा तुम्ही. आपण आता इथे वरती आलो आहे, तर बघूया आता आतमध्ये. वाव, म्हणजे ही एका चाळ प्रकारे आहे, चाळ बघा. इथे घरे, इथे घरे, छोटे छोटे घरे आहेत आणि हा मधला पॅसेज. तर आजकालचे चाळी कशी असतात त्याप्रमाणे ही घरं होती त्या काळची. आणि मग इथे सर्व लोक जमत असतील आणि त्यांना हा व्ह्यू मिळत असेल त्या काळी जेव्हा या लेण्या बांधल्या गेल्या.
किती मस्त यार, काय त्यांना व्ह्यू मिळत असेल त्या काळच्या लोकांना. खूप सुंदर. डोंगराचं पाणी इथे पडत आहे, खूप छान वाटत आहे. तर आपण जाऊया आता इथे आतमध्ये काय आहे पाहूया. पाणी खूप थंड आहे. या पहा, इथे किती 1 2 3 4 5 6, या 6 खोल्या आहेत छोट्या छोट्या. ही सर्वात मोठी आहे असं वाटतंय. हो, ही पण नॉर्मली आहे पण छान आहेत यार. हे आपण म्हणजे एवढ्या वर्षापासून हे जपत आलेलो आहे, इथून पुढे सुद्धा या जपल्या पाहिजेत आणि जपतीलच, कारण की या दगडा ज्या आहेत एवढ्या लवकर तुटणार नाहीये. त्या काळचं बांधकाम अजून इतके वर्ष टिकलेलं आहे, ते इथून पुढे सुद्धा टिकल. वाव, काय दिसतो यार सीन इथून. खरंच पहिल्याची जी टेक्नॉलॉजी होती म्हणजे त्यांनी कसं बांधलं असेल, किती वेळ लागला असेल, ती शतकं लागली असतील या लेण्या बांधायला. 1-2 शतकं तर आरामात लागली असतील आणि लागलेलेच आहेत. पहिल्या 1-2 शतकापासून त्याचं बांधकाम आहे, अजून टिकून आहे. खूप सुंदर आहे मित्रांनो. या तुम्ही मळवलीला भाजेचे लेणे पाहिला या, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. इथे सुद्धा लेणे आहेत. हे बघा, हे म्हणजे त्या ठिकाणाहून हे दगडी खाली पडलेत. ह्याच्यावर पण कलाकृती आहे, म्हणजे आता पडत आहे हे हळूहळू. इथे सुद्धा हे पडलेलं दिसत आहे. वाव, ते बघा, हा छोटा झरा धबधबा, झरे आहेत. या एक रूम आहेत. ही सुद्धा एक कलाकृती खाली पडली आहे. आपण इथून वर गेलो होतो, आता मागाशी आपण जिथे वर होतो तो हा वरचा भाग आहे आणि या खोल्या आहे. तिथे बसण्यासाठी जागा आहे, झोपण्यासाठी जागा आहे. त्या काळी संपूर्ण म्हणजे नियोजन करूनच या लेण्या बांधल्या होत्या. खूप सुंदर आहे यार. तुम्ही ना तुमच्या लहान मुलांना या गोष्टी दाखवा, त्यांना ह्याचं संपूर्ण माहिती द्या. ओनली ते फिरायला येऊ नका, याबद्दल सर्व त्यांना माहिती सांगा. तिथे स्टार्टिंग पॉइंटलाच माहिती लिहिलेली आहे, ती वाचून त्यांना या गोष्टी दाखवा आणि त्याविषयी माहिती सांगा. खूप सुंदर आहे जागा. या तुटलेल्या स्मारकावर हत्ती दिसत आहे, हत्ती आहेत, घोडे आहेत. तुटले यार हे.
तुटत चाललं आहे, तोपर्यंत लवकर याला पाहून घ्या, याविषयी माहिती वाचून घ्या. इथे सुद्धा आहेत 29 छोट्या मोठ्या लेण्या आहेत आणि एक मोठी ती 12 नंबरची म्हणजे चैत्यगृह आहे. खूप सुंदर आहे. वरतून जे पाणी पडतंय ना मित्रांनो, त्यांनी ह्याला एक वेगळं सौंदर्य लाभलेलं आहे. वाव, हे काय इथं पाणी पडत आहे डोंगराचं, हे त्या काळी सुद्धा पडत असेल. आणि मग त्यांना जे म्हणजे इथून त्यांना हे असं दृश्य दिसत असेल. हे आता समोर जे बांधले लोखंडाचं ते नसेल त्यावेळेस, पण हे त्या काळी सुद्धा असंच पाणी पडत असेल पावसाळ्यात. एका रूम मध्ये 2-3 अशा लेण्या आहेत बघा. ही एक आहे, परत इथून आत गेल्यावरती ही मोठी आहे थोडीशी. वा, सुंदर यार, म्हणजे खूप सुंदर. शब्द अपुरे आहेत या लेण्याला व्यक्त करणारे. इथे मकड्याचं जाळं सुद्धा आहे. वाव, खूप छान, खूप छान आहे. जाऊया आता, चला पुढे. पाऊस तर नाहीये, पण हे झऱ्याचं पाणी येत आहे. तर इकडे सुद्धा आहेत बाकीच्या लेण्या, आपण इथे पण जाऊया. इथे खेकडे आहेत, कारण की तुम्ही शूज घालूनच या. खेकडे आहेत आणि खाली एक साप पण होता, एक छोटा साप. पहिल्या व्हिडिओ म्हणजे व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच एक साप पण आढळला, त्यामुळे तुम्ही इथे शूज घालूनच या. तर मी जातो, पाऊस पण मी आता स्लिप झालो असतो थोडासा, <laughs> शेवळा आहे. ही बघा, हे एक मोठा आहे आणि इथे 4 खोल्या आहेत, 4 का 5 खोल्या आहेत. ह्या खोल्या म्हणजे ह्या लेण्या आहेत कोरलेल्या. आणि ही एक लेणी खोता खोता अर्धीच राहिली होती, म्हणजे अर्धीच राहिली आहे. हे बघा, इथे पाहू शकता की हिचं अर्ध काम राहिलं आहे, म्हणजे काय माहिती यांनी असं का केलं असेल. तर मित्रांनो, या शेवटच्या 2 लेण्या आहेत, तर त्या पाहूया आणि पुढे तिथं स्मारक पाहायला आपण पुढे जाऊया. तर बघा, हे त्यांचा एक हॉल होता वाटतं, म्हणजे इथे सर्व बघा तुम्ही पाहू शकता, इथे कट्टा केलेला आहे बाजूने, म्हणजे सर्व लोक त्या काळी इथे जमत असतील आणि मग ह्यांच्या मीटिंग वगैरे होत असतील इथे. छान आहे यार, खूप छान. म्हणजे विचार करूनच की आपण जर त्या काळी असतो तर असं असतं, हे दिसलं असतं, ते दिसलं असतं, पण खूप छान आहे इथे. आता ह्यांनी बांधकामाचं म्हणजे बांधकामाच्या गोष्टी आहेत, म्हणजे कुठं काही पडलं तर लगेच बांधकाम वगैरे इथे करतात स्थानिक लोक. आणि ते बघा, पाण्याची टाका आहेत, स्वच्छ पाणी आहे मित्रांनो एकदम, म्हणजे जे दगडामध्ये पाझरून ते पाणी इथे साठत आहे. खूप सुंदर आहे.
हे बघा, इथे सुद्धा आहे ते, म्हणजे हे पूर्ण गोल आहे. ते पाहू शकता पाणी स्वच्छ का आहे. इथे एक मासा सुद्धा आहे छोटासा. <laughs> याचा अंदाज तुम्ही लावू शकता की पाणी स्वच्छ आहे. बघा, 2 मासे आलेत आता, 2 दिसले कॅमेरामध्ये, अजून भरपूर असतील आतमध्ये. बघा, हा एक आला. लेण्या एंड झाल्यात. तर आपण आता म्हणजे आपण लेण्याच्या एका साईडला आलेलो आहे. ती मेन चैत्यगृह होतं, तर तिथूनच आता पुढे जायला एक रस्ता आहे, तर आपण तिकडे जाऊया. आपण इथे परत आल्यावरती म्हणजे तिकडून फिरून म्हणजे तिकडे आपण पाहिलं, ह्या लेण्या फिरत आलो आणि ही एक मेन लेणी. आणि आता आपण इथे जाऊया. हे बघा, इथे पायऱ्या सुद्धा आहे, दगडामध्ये कोरीवकाम केलेल्या पायऱ्या आहेत. हे बघा, ह्या दिसत असतील कॅमेरामध्ये. आणि मग तिथून वरती जाऊन आपण इकडे जाऊ शकतो. ते वरती खूप सुंदर आहे. इथे बघा, हे पाण्याचं टाका आहे. इथे जरा मासे तर नाही दिसत आहे. इथे एक लेणी आहे, ती पाहायला जाऊया. हे बघा, इथे एक पाण्याचा टाका आहे. पाहू शकता मित्रांनो, पाणी किती स्वच्छ आहे. इथे लोकांनी पैसे टाकलेले आहेत. हे पाणी आहे, पाणी इथे म्हणजे किती स्वच्छ पाणी आहे बघा तुम्ही मित्रांनो. यार खरंच लोकांनी पैसे टाकलेत, ते दिसत आहे, स्पष्ट दिसत आहे, एवढं स्वच्छ पाणी आहे हे. वाव, खरंच यार खूप सुंदर, खूप सुंदर. ह्या अशा लेण्यात पिण्यायोग्य पाणी आहे ते मित्रांनो. ही एक लेणी आहे, खूप सुंदर. इथे लोक आराम करत होती, राहत होती, सर्व काही गोष्टी इथूनच करत होती. सर्व त्यांचं खाणं पिणं सर्व इथेच होत होतं. बघ मित्रांनो, ही एक लेणी होती, ती बांधायची राहिली वाटतं, म्हणजे काहीतरी असेल तसं महत्व त्या काळात. आता बघा, हा धबधबा आहे एक छोटासा.
मित्रांनो, थोडंसं पुढं चालत आल्यावर स्मारकाचा एक उल्लेखनीय भाग म्हणजे 14 स्तूपांचा समूह लागतो. त्यामध्ये 5 स्तूप आतमध्ये आहेत आणि 9 बाहेर आहेत. हे स्तूप निवासी भिक्षूंचे अवशेष आहेत, जे भाजे ते मरण पावले आहेत. आणि 3 भिक्षू अंबिका, धम्मगिरी आणि संगदिना यांच्या नावाच्या शिलालेखा प्रदर्शित करतात. 7 स्तूपांपैकी एक स्थविरान भदंत म्हणजेच त्यावर कोरलेले आदरणीय पूज्य आहेत. 16 स्तूप तपशील भिक्षूंची नावं आणि त्यांच्या संबंधित पदव्या दर्शवितात. मित्रांनो, तुम्हाला या लेण्यामध्ये जे स्तूप दिसत आहेत ते संपूर्ण दगड कोरून बनवलेले स्तूप आहेत. आपण विचार सुद्धा करू शकत नाही की हे स्तूप कशा प्रकारे बनवले असतील.
आपण आता जाऊया पुढे. इथे एक धबधबा दिसत आहे, तो बघा. मग म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्ये तो एक धबधबा आहे भाजेचा, दुसरा धबधबा. आणि हा धबधबा जो पाहताय तुम्ही आता दिसत असेल तो खूप जोराने पडत आहे. तर तिथे आपण जाऊया जरा आता. मित्रांनो, हा धबधबा खूप जोराने पडत आहे, पाहू शकता तुम्ही, खूप जोरात आहे, खूप जोरात. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता या कलाकृती इथे स्पष्ट दिसत आहेत.
मित्रांनो, तुम्हाला समोर जी लेणी दिसत आहे ती सूर्य लेणी म्हणून प्रसिद्ध आहे. या लेण्यात पौराणिक प्रसंगाचे पट, सालंकृत छत्रधारी द्वारपाल व वनप्राण्यांचे थर आणि चैत्यस्तूपांचे नक्षीकाम कोरलेले आहे. यामध्ये सूर्य आणि इंद्र यांचा मानला जाणारा देखावा आहे. पहिल्या शिल्पात 4 घोड्यांच्या रथावर सूर्य स्वार होऊन चाललेला आहे. रथाच्या मागे पुढे त्यांच्या पत्नी अथवा दासी आहेत. रथाच्या चाकाखाली काही असुर तुडवले जात आहेत. दुसऱ्या शिल्पामध्ये हत्तीवर बसलेला इंद्रदेव आणि त्या हत्तीने त्याच्या सोंडेमध्ये पकडलेलं झाड दिसत आहे. त्यापुढे एका शिल्पामध्ये एक तबला वाजवणारी स्त्री आणि एक नर्तकी नृत्य करत आहे हे दिसून येत आहे. तसेच भारतीय नृत्य परंपरा ही किमान 2000 वर्ष पुरातन आहे याचा पुरावा दिसून येतो. मित्रांनो, भाजे येथील हिनयान अर्थात थेरवाद परंपरेतील या सर्व लेण्या आहेत. मित्रांनो, वेळेआधीच या संपूर्ण लेण्या पाहून घ्या, याचं कोरीवकाम खूप देखणीय आहे.
मित्रांनो, या बाजूच्या लेण्या थोड्याशा चांगल्या आहेत, पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. स्मारक आहेत, लेण्या आहेत आणि या दगडामध्ये कोरीवकाम केलेलं तुम्ही पाहू शकता. खांबा आहेत 1 2 3 4 5 6 6 का 7 आहेत. आणि आतमध्ये ज्या कलाकृत्या आहेत ना त्या खूप सुंदर आहे, अजून आहेत त्या, तर त्या पाहण्यासाठी तुम्ही नक्की या. इथे तुम्हाला दिसत असेल पहा. तर हे खास पाहण्यासाठी तुम्ही इकडे या भाजेच्या लेण्यामध्ये. ही सर्वात लास्टला आहे, म्हणजे मेन लेण्यापासून ही सर्वात लास्टला आहे. या लेण्या पाहून आपण आता घरी चाललेलो आहे म्हणजे पुण्याला. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर the Sumit vision या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.